सर्वांना गुड मॉर्निंग. आज पुन्हा एकदा Vaishnavi Hagvane हत्याकांड प्रकरणी जे संवेदनशील गोष्टी दिवसेंदिवस नव्याने पुढे येत आहेत आणि न्यायालयामध्ये आणि समाजामध्ये ज्या उलटसुलट चर्चाला जे उद्धान आलेले आहे त्या अनुषंगाने नेमकी सत्याची बाजू काय आहे ती मांडणेसुद्धा मला गरजेची वाटली. म्हणून पुन्हा एकदा त्या विषयाच्या अनुषंगाने आपण दोन्ही बाजू समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. ज्या पद्धतीने काल न्यायालयामध्ये Vaishnavi हग हगवणे हत्याकांड प्रकरणी बचाव पक्षाच्या वकिलाने म्हणजेच अर्थात आरोपीच्या वकिलाने ज्या पद्धतीचा युक्तिवाद त्या ठिकाणी केलेला आहे त्या युक्तिवादाच्या आधारे कुठेतरी ही केस कमजोर करण्याचा प्रयत्न त्या वकिलाने केलेला आहे आणि ते करणारच. कारण कुठल्याही प्रकरणामध्ये एखाद्या आरोपीने खून केलेला असो किंवा हत्या केलेली असो किंवा हाफ मर्डर केलेला असो किंवा चोरी केलेली असो, कोणताही आरोपी आणि त्यांच्या आरोपीचा वकील न्यायालयामध्ये मान्य करत नाही की आम्ही खून केलेला आहे किंवा आम्ही मर्डर केलेला आहे किंवा आम्ही चोरी केलेली आहे. हे शेवटपर्यंत ते बोलणारच की आम्ही असं काहीही केलेलं नाही आणि आम्ही याच्यामध्ये निर्दोष आहोत. त्यांचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. परंतु ज्या पद्धतीने हगवणीच्या वकिलाने, बचाव पक्षाच्या वकिलाने जे आर्ग्युमेंट केलेलं आहे, युक्तिवाद केलेला आहे, त्या युक्तिवादाच्या आधारे कुठेतरी वैष्णवी यांचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. आता याच्यामध्ये कोणत्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी योग्य आहेत याचा पडताळा होण्यासाठी थोडासा वेळ लागेल. परंतु ज्या पद्धतीने व्हॉट्सअप चॅटिंगचा आधार घेऊन त्यांनी असं म्हटलेले आहे की त्या संबंधित वैष्णवीच्या मित्राचा जो काही साखरपुडा आहे तो पुढे असल्यामुळे त्या साखरपुड्याच्या अनुषंगाने ती आत्महत्या केलेली आहे, अशा प्रकारचं जे आर्ग्युमेंट त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे त्या आर्ग्युमेंटला कुठल्याही प्रकारचं तथ्य आहे असं मला तरी या ठिकाणी वाटत नाही. कारण व्हॉट्सअप चॅटिंगच्या आधारे एकतर न्यायालयामध्ये व्हॉट्सअप चॅटिंग जे आहे ते ग्राह्य मानलं जात नाही आणि दुसरीकडे जेव्हा ते ग्राह्य मानलं जातं तर त्यावेळी फॉरेन्सिक लॅबमध्ये ते प्रकरण पुढे जातं आणि त्यामुळे आत्ताच त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं भाकीत, कुठल्याही प्रकारचं विधान जेव्हा युक्तिवाद तो बचाव पक्षाचा वकील करेल त्यावेळी जज हे ग्राह्य मानणार नाहीत. केवळ समाजाची दिशाभूल करणे, समाजाला या प्रकरणापासून जे आहे ना हुंडाबळीची घटना नाही अशा प्रकारचं भासवणे आणि कुठंतरी वैष्णवीचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न जरी त्या ठिकाणी बचाव पक्षाचा वकिलानं जरी करण्याचा प्रयत्न केला करत असला तरी तो तो प्रयत्न शंभर टक्के या ठिकाणी फसणार आहे. कारण दुसरी बाजू या ठिकाणी सरकारी पक्षाच्या वकिलाची जी बाजू अस असणार आहे ती बाजू अतिशय स्ट्रॉंग पद्धतीने त्या ठिकाणी मांडलेली आहे. ती बाजू आणखी समाज माध्यमासमोर आलेली नाही.
सरकारी पक्षाची बाजू समोर आलेली नाही आणि पोलिसांची जी काही बाजू आहे तीसुद्धा पुढे आलेली नाही. आणि पोलीस ज्या दिशेने तपास करत आहेत ती योग्य दिशेने त्या ठिकाणी तपास करत आहेत. ए बी पी माझाची रिपोर्टर जेव्हा बचाव पक्षाच्या वकिलाला प्रश्न उपस्थित करू लागले की जर तुमचं म्हणणं असं आहे की ती व्हॉट्सअप चॅट करत होती आणि या माध्यमातून ती सुसाईड केली असेल तर तिच्या अंगावरती ज्या काही जखमा आहेत, तिला जे मारहाण झालेली आहे त्या जखमा कोणत्या प्रकारच्या आहेत, तर त्यावेळी बचाव पक्षाचा जो वकील आहे त्याच्याकडे उत्तर नव्हतं. तो असं म्हणत होता की त्या खुणा ह्या अगोदरच्या खुणा असतात, अगोदरच्या कोणत्या खुणा असणार आहेत? याच्यावरून एक गोष्ट सिद्ध होते की बचाव पक्षाचा वकील हा आरोपीला बचवण्यासाठी तो प्रयत्न करत आहे, त्या युक्तिवादाला कुठल्याही प्रकारचा अर्थ नसणार आहे. आणि व्हॉट्सअप चॅटचा जो काही राहिलेला विषय आहे तो मित्रमैत्रिणीला व्हॉट्सअपवरती चॅट करण्यासाठी ते व्हॉट्सअप निर्माण केलेले आहे. आता आपण यूट्यूबच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून इतर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे बोलण्यासाठीच ते अवेलेबल करून दिलेले आहे साधन. मग त्या साधनाचा जर वापर वैष्णवीने केला असेल तिच्या मित्रमैत्रिणीला बोलण्यासाठी, त्याच्यामध्ये काय बोललेले आहे काय बोललेले नाही हा तर विषय फार दूरचा आहे, परंतु आत्ताच या प्रकारचं तिच्या चारित्र्यावर संशय घेणं ही काही योग्य भूमिका नाही. आणि समाजामध्ये कुठेतरी या प्रकरणाला वेगळं वळण लावण्याचा तो प्रयत्न केलेला आहे, तो प्रयत्न मात्र निश्चितपणे सरकारी वकील आणि पोलीस यंत्रणा आणि मा मान्यवर न्यायालय हे निश्चितपणे ती बाजू पुढे आणणार आहे.